घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
कुणबी नोंदीवरून ओबीसीमध्ये आरक्षणास विरोध, पलूस तालुका ओबीसी समाज संघटनेची भूमिका, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कुणबी नोंदीवरून ओबीसीतून मराठा समाजास प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही त्वरित थांबवून न्यायमूर्ती शिंदे समिती बरखास्त करून ओबीसींच्या आरक्षणाचे संरक्षण करण्यात यावे, अशी मागणी पलूस तालुका ओबीसी समाज संघटना पलूस यांच्या वतीने करण्यात आली. याबाबत तहसीलदार निवास ढाणे यांच्याद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन दिले. यावेळी महेश जगदीश सुतार अध्यक्ष पलूस तालुका ओबीसी समाज संघटना, धनाजी कुंभार अध्यक्ष पलूस शहर ओबीसी समाज, विद्या नितीन डाके पलूस शहर महिला अध्यक्ष, सुनील परीट तालुका कार्याध्यक्ष, राजेंद्र तेली भिलवडी अध्यक्ष, सुरेश गायकवाड तालुका उपाध्यक्ष, पाशाभाई अत्तार भिलवडी उपाध्यक्ष, प्रकाश माने पलूस शहर उपाध्यक्ष, बाळासाहेब कुंभार माजी उपसरपंच पलूस, विजयकुमार फल्ले गुरुजी, वसंत जाधव गुरुजी, शरद शिसाळ, विष्णू शिसाळ, शिवाजी गायकवाड, विलास गायकवाड, मधुकर कुंभार, भास्कर कुंभार, पलूस शहर परीट समाज अध्यक्ष संदीप शिंदे, भरत गायकवाड नाभिक समाज तालुका अध्यक्ष, विपुल शिंदे, शामराव गायकवाड, वसंत सुतार, पांडुरंग सुतार, दिनकर सुतार, बाळासो सुतार, रामकुमार म्हेत्रे, गजानन सुतार, आशा महामुने, विद्या पोतदार, शोभा पोतदार, राजेंद्र हातपाकी, गजानन खारखांडे, लोकेश शिंदे, तालुक्यातील सर्व ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पलूस तालुक्यामधील ओबीसी समाजातील बांधव प्रतिनिधी यांनी आज सन्माननीय तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. ओबीसी आरक्षणाविषयात जे आता समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं चाललेलं आहे आणि सरसकट कुणबी सर्टिफिकेट सर्वांना द्यायचं, याच्यासाठी आम्ही आज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की मराठी समाजाला आरक्षण तुम्ही द्या, त्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. फक्त आरक्षण हे ओबीसीच्या कोट्यातून देऊ नये, ओबीसीचं जे आरक्षण आहे त्याला कुठेही बाधा लागू नये आणि ह्या ह्याच्यातून आरक्षण देऊ नये अशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ते तहसीलदार साहेबांनी निवेदन आमचं स्वीकार केलेलं आहे आणि याची शासन दरबारी दखल घेतली जाईल असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
ओबीसी समाजाला आरक्षण जे आहे ते अबाधित ठेवावं व इतर समाजाला आरक्षण द्यावं. ओबीसी समाजाला बाधा न लावता आरक्षण हे देण्यात यावं आणि मराठा समाजास ओबीसीमधून आरक्षण देण्यास सकल सम ओबीसी समाजात तीव्र विरोध आहे. सरकार ओबीसीचे आरक्षण धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणार असे मीडियातून व्यक्त होतात, पण न्यायमूर्ती शिंदे समितीच्या माध्यमातून सुरुवातीला निजामकालीन, नंतर मराठ्यातील मराठवाड्यातील आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील समितीद्वारे कुणबी नोंदी शोध सुरू केलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी खाडाखोड करून नोंदी दाखवल्या अशी उदाहरणे समोर येत आहेत. पंचावन्न लाखावर नोंदी सापडल्याच्या बातम्यातून समजते. वंशावळीनुसार या सर्वांना त्यांचे सगळ्या सोयऱ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्यात यावे. ओबीसी धक्का लागणार नाही, जर दिले तर ओबीसीला धक्का लागणार आहे. तर तो ज्या आदेशाने कुणबी नोंदी शोध सुरू आहे ते प्रमाणपत्र वितरित करणे सुरू आहे, तो आदेश रद्द करावा. जिथं नोंदी कमी आढळल्या, ज्या जिल्ह्यात नोंदी शोध कार्यावर नाराजी व्यक्त करणाऱ्या न्यायमूर्ती समिती बरखास्त करावी. मागासवर्गीय आयोगाचे सदस्य राजकीय व सरकारच्या हस्तक्षेपामुळे राजीनामा देत आहेत. सरकारने या हस्तक्षेपाकडे दुर्लक्ष केले आणि आरक्षणावर फेवर असलेले अध्यक्ष बनवले. राज्य मागासवर्ग आयोग आता मराठा मागासवर्ग आयोग होत आहे असे निदर्शनास सर्वांना येत आहे. त्यामुळे आमचा शिंदे आयोग रद्द करावा अशी आमची सर्वांची मागणी आहे. त्याचबरोबर मराठा समाजास ओबीसीच्या हक्कास न लावता पन्नास टक्केच्या वर आरक्षण द्यावे. ओबीसी आयोगाकडून सर्व जाती धर्मांचे सर्वेक्षण व्हावे. त्याचबरोबर सर्व घटकांना समान सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक न्याय मिळण्यासाठी जातीनिहाय जनगणना करावी. मराठा समाजाने आंदोलन दबावास येऊन कुणबी नोंदीच्या आड लपून ओबीसीतून आरक्षणाचे वाटेकरी वाढवल्यास ओबीसी समाज तीव्र आंदोलन करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर काही प्रश्न कायद्याचा निर्माण झाला याला सर्वस्वी हे सरकार जबाबदार असेल असं आम्ही आज सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये मोठा लढा जर काय असं झालं तर आम्ही पलूस तालुक्यातून सुद्धा लढ लढा उभा करणार आहोत आणि यामध्ये सकल ओबीसी समाज सगळ्यात पुढे असेल अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो.